नमस्कार. कालच्या दिवसात समाज माध्यमावरती आणि वृत्तवाहिन्यांवरती एक आर एस एसचा भैयाजी, म्हणजे त्याचं नाव सुद्धा भैयाजी आहे आणि त्याचे दळभद्री विचार सुद्धा भैयांसारखेच आहेत, त्यांनी एक विधान केलं आहे मराठी महाराष्ट्राबद्दल आणि मराठी माणसाबद्दल की मुंबईमध्ये विविध भाषा बोलणारे लोक आहेत, घाटकोपरची भाषा गुजराती आहे, त्यामुळे मुंबईमध्ये प्रत्येक जण जे राहायला येतात त्यांना मराठी बोलणे आवश्यक नाही, असे ह्या भैयाजीचं विधान आहे. तर ह्या भैयाजीला मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आमचं सांगणं आहे की मुंबईसह महाराष्ट्र हा मराठी एकभाषिक संयुक्त महाराष्ट्र व्हावा म्हणून आमच्या एकशे सात हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलेलं आहे. त्याच्यामुळे फक्त मुंबई घाटकोपरच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हा फक्त मराठी एकभाषिक राज्य म्हणूनच अस्तित्वात आलेला आहे. भाषावार प्रांतरचनेच्या आधारे महाराष्ट्राची निर्मिती झालेली आहे मराठी एकभाषिक राज्य म्हणून. तर त्या राज्यात अशा ह्या भैयाजीने भाषिक आणि प्रांतिक तेढ निर्माण करण्याची वक्तव्य करू नयेत, नाहीतर रस्त्यावरती किंवा महाराष्ट्रात मुंबईमध्ये जिथे कुठे हा भैयाजी दिसेल त्याच्या तोंडाला काळं फासण्याचं काम आम्ही करू. आणि त्याच्या समर्थनार्थ म्हणजे ह्या दळभद्री विचार सरणी मांडलेल्या भैयाजीच्या समर्थनार्थ आपले घाटकोपरचे आमदार राम कदम हे त्याच्या समर्थनार्थ उतरलेले आहेत की त्यांनी नागरिकांनी भैयाजीच्या विधानाचा चुकीचा विपर्यास काढलेला आहे. जेव्हा हा भैयाजी बोलतो घाटकोपरची भाषा गुजराती आहे, यामधून विपर्यास कोण काय काढेल हे आम्हाला राम कदम यांना विचारायचं आहे. तर उगाच नसत्या वादामध्ये त्यांनी पडू नये. मुंबईसह महाराष्ट्र हा फक्त आणि फक्त मराठी एकभाषिक राज्य आहे. महाराष्ट्रात जे परप्रांतीय राहतात त्यांनी मराठीत बोलणं आवश्यक आहे. त्यांनी राज्याची राज्यभाषा, स्थानिक भाषेचा सन्मान करायलाच पाहिजे. त्यामुळे आमची शासनाला सुद्धा विनंती आहे, जे कोणी अशी महाराष्ट्राबद्दल मराठी माणसाबद्दल विधानं करत असतील त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय मराठी.